शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या अशा कंपन्या आहेत, त्यातीलच एक कंपनी आहे GK company. तर या कंपनी संदर्भात आज आपण सविस्तर असा व्हिडिओ बनवणार आहोत. जे कोणी नवीन शेतकरी ही कंपनी निवडणार असेल तर नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडण्यास मदत होईल. याचबरोबर कंट्रोल कुठच्या कंपनीचा आहे, पॅनल कुठल्या कंपनीचे येतात याविषयी आपण सविस्तर माहिती देणार आहोत, त्यामुळे तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. JK कंपनीचा कंट्रोलर आहे. 5 HP structure, अतिशय मजबूत असं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे. 9 पॅनेल येतात, 5 HP. Premier energy कंपनीच्या पॅनेल येतात, 550 पॉवरच्या प्लेट आहेत. JK कंपनीचे पंप आहे हा, 5 HP DC, 30 metre head आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण GK कंपनीचं 5 HP solar 30 metre head संदर्भात अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. नक्कीच तुमच्या मनात काही शंका असतील तर नक्कीच कमेंटच्या मार्फत मला कळवा, नक्कीच तुम्हाला त्याच्या संदर्भात तुम्हाला उत्तर देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त आपल्या इतर शेतकऱ्यासोबत शेअर करा, जेणेकरून कंपनी निवडणार असेल तर त्यांना नक्कीच फायदा होईल. तर लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.